भट्टो फुलणार नाही माता फिनी स्वाभाविक आहे त्यांना वाटण येणं हा हा पाच वर्षाची पोरगी चालणार नाही दुर्गा माता जोडी स्वतंत्र दुर्गा माता जोड करायची हा हा ह्याच्यात नाही याच्यात याचा पट्ट्याबोध आणि वाटोल आपल्याला करू द्यायचा नाही या कार्यक्रमाचं सगळे सामाजिक कार्यक्रम आहेत ते करणूक निर्वणूक आणि मिळवणूक याच्यासाठी राबवले जात आहे आपल्याला तो नाश करू द्यायचा नाही या दुर्गा माता देवडीचा मी पोलीस अधिकाऱ्यांना सुचवणार आहे जिल्हा पोलीस प्रमुखांना काय आणि गावच्या पोलीस हा हा आम्ही जनावर आणि आमच्या पाठीवर हाकत चाललेच गोराठी असे पोलीस टोक आहे जमाला पोलिसांनी डोक्याला घातलंच लग पाहिजे दुसरी गोष्ट त्यांनी पळलंच पाहिजे ते दुर्गामाचा दौड आहे चालला चालला लमानांचा तांडा एका गावा होई दुज्या गावाला असा प्रकार नाहीये हा हा पळलंच पाहिजे सगळ्या जमावात असो आपण हे जे करतोय ना तो आपल्या समोर एक उद्दिष्ट आहे उद्दिष्ट काय आहे जगाच्या पाठीवरती असंख्य आक्रमण झालेला बेसर्म लोकांचा समाज म्हणजे हिंदुस्थान आहे जगामध्ये एकशे सत्त्याऐंशी राष्ट्र आहेत त्यापैकी एक नाही दोन नाही तीन नाही शहात्तर राष्ट्रांनी आतापर्यंत आपल्यावरती आक्रमण केली अरे आत्ता आत्ता साठ आपल्यावरती आक्रमण केलं चौतीस डिव्हिजन सैन्य घेऊन एक डिव्हिजन सैन्य म्हणजे चुपी चोवीस सैन्य प्रत्येक सैनिकाच्या आता एक एक फॉर्टी सेवन एक एक फिफ्टी सिक्स आणि काय झालं काय बावीस ऑक्टोबर एकोणीशे बासष्ट ला आक्रमण झालं पुढे बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस सात दिवसा हिंदुस्थान सैनिक मारले गेले ते पाठलाग करतय आणि आपण पाय लावून हे बेशरम दृश्य आपण निर्माण केलं हिंदी चिनी भाई भाई घोषणा देणारा पंतप्रधान या देशाला मिळाला त्याच्या इतकी दुर्दैवा नाही हिंदू मुस्लिम भाई भाई खर शत्रूरी सर्वात मोठा दोष असेल तर आपला कोण पडका कोण वैरी कोण कैवारी कोण शत्रू कोण मित्र कोण योग्य काय अयोग्य काय पड काय मारक काय हिंदूंना कळत नाही मूर्ख प्रिया